Kolhapur लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांची प्रचार पदयात्रा राधानगरी येथे काढण्यात आली. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी ही पदयात्रा राहुल गांधींच्या पदयात्रेला लाजवणारी आहे असा टोला लगावला.
ही जी पदयात्रा होती ती माननीय आमदार प्रकाश आंबेडकर साहेब असतील, संजय मंडलिक साहेब असतील आणि महायुतीचे सगळेच पदाधिकारी असतील, यांच्या नेतृत्वाखाली निघालेली ही पदयात्रा राहुल गांधींच्या पदयात्रेला लाजवणारी होती, हे माझं ठाम मत बनलेलं आहे. आज ज्या काही छत्रपती घराण्याबद्दलच्या आपुलकीच्या भावना हे उबाठावाले मांडतायत, माझं तर असं मत आहे की खऱ्या अर्थानं या घराला बदनाम करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते काँग्रेसनं आणि उबाठानं केलेलं आहे, आम्ही कोणी केलेलं नाही.
उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राधानगरी शहरात ही रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, बिद्रीचे संचालक राजेंद्र भाटळे, अभिषेक डोंगरे, तानाजी चौगले, संभाजी आरडे, दीपक शेट्टी, मनसेचे राजेंद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.